नमस्कार. जय खूपच चिडलेला असतो, कारण जयचं सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. ललिता समोर आल्यामुळे जयचं चांगलंच धाबे दणाणलेले असतात. जयला काय बोलावं ते सुचत नसतं. त्यावेळेला ललिता जयच्या जवळ जाते आणि जयच्या सनसनीत कानाखाली मारते. तेव्हा जय ललितावरती हात उचलायला जातो, तेवढ्यात मंजिरी जयचा हात धरते आणि मंजिरी जयला म्हणते, जय बस कर तुझी नाटकं, अरे किती त्रास देणार आहेस तू तिला. खरं सांगायचं तर ती तुझी बायको आहे, कायम ती तुझा विचार करत आली, पण तू मात्र काय केलं, स्वतः स्वतःच्या मेवण्याचा एन्काउंटर केलास. असं का वागलास? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू जे वागलीस ते खूपच चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. आता मात्र तुला तुझ्या या गोष्टींसाठी खूपच मोठं गोष्टी भोगाव्या लागणार आहेत. तेव्हा लगेच जय बोलतो, ए मंजिरी, तू स्वतःला काही शाणी समजतेस का ग? तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी तुला साथ देईन? तर तसं होणार नाही मंजिरी. तू कितीही काही कर तरी सुद्धा मी तुझ्या कोणत्याच गोष्टींना साथ देणार नाही. आज मात्र मी तुझं खूप काही ऐकलं, पण आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण तुला लवकरात लवकर सर्वांसमोर मला सत्य बोलायला लावायचं आहे. तेव्हा जय बोलतो, काय सत्य बोलायला लावणार आहे सांग, काय सत्य ऐकायचं आहे तुला? तेव्हा लगेच मोठ्याने का होईना पण जय बोलतो, हो हेच सत्य ऐकायचंय ना तुला की समोर उभी असलेली बाई माझी बायको आहे? तर हो आहे, ती समोर उभी असलेली बाई माझीच बायको आहे. काय करणार आहेस तू? बोल ना, काय करणार आहेस तू? खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही. अगं तुझा या रायावरती विश्वास, मला तर असं वाटतं की तुझं त्या रायावरतीच प्रेम आहे. तेव्हा मात्र जीजी पुढे येते आणि जीजी जयचं थोबाड फोडायला जाते. तेवढ्यात जय जीजीचा हात पिरगळतो आणि म्हणतोय, ए म्हातारे, माझ्यावरती थोबाड फोडायला यायचं नाही हा, माझं थोबाड फोडायचं नाही. जर का असं काही केलंस ना तर तुझाच गळा आवळीन आणि तुझा जीव घेईन. ऐकलं नाहीस का माझ्या बायकोच्या तोंडून? अगं तिच्या भावाचा जीव घेतलाय मी, म्हणून तर ती माझ्यापासून लांब आहे. तेव्हा मात्र राया मधी पडतो आणि जयला जोरात एक कानफडा देतो. जय खाली कोसळलेला असतो. तेव्हा राया जीजीचा हात धरतो आणि म्हणतो, जीजी तू बरी तर आहेस ना? तेव्हा मात्र जीजी रायाकडे बघत असते. तेव्हा मात्र राया जयवरती धावून जातो आणि जयला बोलतो, लाज नाही का वाटत तुला?
अरे जरा तरी तू विचार करायला पाहिजेस, तू असा कसा काय वागू शकतोस? खरं तर मला तुझ्या वागण्याचं रहस्यच आवडलं नाही. असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आज तू त्या माऊलीवरती हात उचललास, काल कधी तू त्या माऊलीच्या भावाचा जीव घेतलायस. अरे का असं वागतोस तू? का स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करत नाहीस? तेव्हा जय बोलतोय, गप्प बस, तुझ्यामुळे माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणी. तू जर का मध्ये आला नसतास ना तर असं काही झालंच नसतं, पण फक्त आणि फक्त तुझ्यामुळे माझ्या सर्व प्लॅनवरती पाणी फिरलं आणि यासाठी मी तुला माफ करणार नाही. आत्ताच्या आत्ता तू माझ्या समोरून नाहीसा हो, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेल. तेव्हा मात्र चांगलाच धक्का जयला बसलेला असतो. तेव्हा जय बोलतो, तुला ऐकायला येत नाही का राया? मी काय सांगितलं, बाजूला हो माझ्यापासून. तेव्हा मात्र राया बोलतोय, गप्प बस. अरे तुझी सर्व सत्य सर्वांसमोर आली तरी सुद्धा तुझ्या बोलण्याचा टोन मात्र बदलत नाही. आज तू जे काही केला, जे काही ओकलास ना ते सर्वांनी ऐकलंय. अरे लाज कशी वाटली नाही तुला? अरे तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा मात्र जय बोलतो, मी काय काय वागू शकतो हे कुणालाच माहिती नाही. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, तुला काय वागायचंय ना ते तू वाग, पण इथे माझ्या समोर तुझी ही नाटकं नाही चालणार. मला तुझा हा स्वभाव अजिबात आवडला नाही. खरं सांगायचं तर जय, तुला एक गोष्ट सांगू का? तुझा नाटकी स्वभाव मला पूर्णपणे समजत होता. खरं सांगायचं तर तू कसा आहेस हे मी पूर्णपणे ओळखलं होतं, पण फक्त आणि फक्त माझ्या जीजीसाठी मी तुझ्याशी लग्न करायला निघालो होतो. त्यावेळेला जीजी मंजिरी समोर हात जोडते आणि मंजिरीला बोलते, पोरी मला माफ कर मंजिरी, खरंच माझं चुकलं. अगं मी तुझ्या तुझ्या काळजीपोटी तुझं लग्न या हैवानाशी लावायला निघाले होते. खरंच मंजिरी माझं चुकलं, या रायाने माझे डोळे उघडले. खरं सांगू का मंजिरी, मी आज रायाला मानलं, राया खरंच देव माणूस आहे. अगं तो आपल्या मदतीसाठी धावून आला, पण प्रत्येक वेळेला मी मात्र त्याचा तिरस्कारच केला. मी असं करायला नको पाहिजे होतं, खरंच मला माफ कर मंजिरी. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, बस झालं जीजी, तुला हात जोडायची गरज नाही ग. अगं या माणसाने तुला त्याचा खरा चेहरा दाखवलाच नाही, तुला याचा चांगुलपणा दिसला. मुळात तू चांगली आहेस त्यामुळे तुला त्याचा चांगुलपणा दिसला जीजी. आणि कोणती आई आपल्या मुलीचं सुखच बघणार ना, तिला कशी ती दुःखात लोटेल. आणि जीजी तुला सुद्धा माझं सुखच बघायची इच्छा होती, मला सुखात बघायची इच्छा होती, म्हणून तर तू हे सर्व करत होतीस. पण जीजी खरं सांगू का, हा पाताल यंत्री माणूस आहे, हा कधीच मला सुखात ठेवू शकत नाही. खरं सांगायचं तर या माणसाची लायकीच नाही मुळात माझ्या समोर उभं राहायची. लवकरात लवकर या माणसाला मला हकलायचं आहे, पण कसा हकलू तेच मला कळत नाही. पण या माणसाला मात्र मी त्याची लायकी दाखवणार.
आणि त्या माणसाला त्याचा खरा चेहरा दाखवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तू अजिबात काळजी करू नकोस जीजी, आता तू बघच मी काय करतो ते. आणि तेवढ्यात राया जय जवळ जातो आणि जयला म्हणतो, का तू मिस फायरच्या आयुष्याशी खेळत होतास? तेव्हा मात्र जय बोलत होतो, कारण मिस फायर तुझी दिसायला खूप सुंदर आहे आणि अशी सुंदर मुलगी मी सहजासहजी सोडत नाही. माझ्या आयुष्यात जर का ही आली असती तर हिला मी माझ्या तालावरती नाचवलं असतं. तेव्हा मंजिरी जाऊन जयचा थोबाड फोडते आणि बोलते, लाज वाटत नाही? अरे मुलींना आपल्या तालावरती नाचवणं याच्यात तुम्हाला कसला पुरुषार्थ दिसतो देव जाणे. अरे तुम्हाला समजतंय का तू मुलीचा कसा विचार करत होतास? तू माझ्याबद्दल एवढा घाणेरडा विचार करत होता जय. अरे मी तर तुझ्यावरती विश्वास ठेवून होते, पण खरं सांगू का जय, तू एक नंबरचा कारस्थानी आहेस हे मला ऑलरेडी समजलं होतं. आणि जय लगेच मंजिरीवरती हात उचलायला जातो तेव्हा मंजिरी त्याच्या हात धरते आणि त्याच्या नांग्या टेचत टेचत त्याला फरफटत घराबाहेर ढकलते आणि त्याला म्हणते, परत जर का माझ्या समोर यायचा प्रयत्न जरी केलास ना तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. आता यापुढे तू माझ्या समोर कधीच उभं राहायचं नाही. आताच्या आता तू चालता पड आणि परत कधीच तू माझ्या समोर येऊ नकोस. तेव्हा मात्र मंजिरी खूपच चिडलेली असते आणि जयचा चेहरा चांगलाच पडलेला असतो. जय बोलतो, मंजिरी मी तुला सोडणार नाही. तुला काय वाटलं तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस? मी तुला मिळवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा मात्र जीजी बोलते, तू निघ आता, तुझ्यासारख्या नालायक माणसाशी मी माझ्या मुलीचं लग्न कधीच लावणार नाही. तू कितीही कार-, कारस्थानं कर, कितीही प्रयत्न कर, तरी सुद्धा मी तुला धडा शिकवणारच. आणि आताच्या आता तू चालता पड, परत कधीच तुझा चेहरा सुद्धा मला दाखवू नकोस. तेव्हा मात्र राया बाहेर जातो आणि जयला चांगला कुदवतो आणि जयला म्हणतो, जय परत जर का मिस फायरच्या आसपास जरी दिसलास तरी तुझं थोबाड फोडेल आणि तुझी अवस्था अशी बिकट करेन ना की तू बघ. तेव्हा मात्र जय तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला लगेच जीजी रायासमोर हात जोडते आणि रायाला म्हणते, राया मला माफ कर, एक शेवटची संधी मला दे. राया माझं चुकलं, मी माझ्या मुलीवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवला नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी जीजी मंजिरी आणि जयच्या लग्नात रायाच्या लग्नाचा विचार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.